नमस्कार, मी मेघन जाधव म्हणजेच लक्ष्मी निवास या मालिकेतला जयंत.
नमस्कार, मी दिव्या सुभाष पुगावकर म्हणजेच लक्ष्मी निवास या मालिकेतील जान्हवी.
वेल, जसं तुम्ही आतापर्यंतच्या एपिसोडमध्ये बघितलं असेल, जयंत जान्हवीच्या सगळ्या इच्छा पूर्ण करायला उतावळा आहेच आणि तिची कुठलीच इच्छा त्याला अपुरी ठेवायची नाहीये. तिचं स्वप्न होतं की तिचं ग्रँड लेवलचं तिला प्रपोजल हवं होतं, ते कुठे ना कुठे त्याला कळतं, म्हणून जसं त्या जयंतने जान्हवीला गोव्यामध्ये प्रपोज केलेलं, तसंच तिची अजून एक इच्छा होती की ग्रँड लेवलमध्ये तिचं लग्न व्हावं, म्हणून जयंतने एवढा मोठा सोहळा उभा केलाय.
आणि पुण्यातलं एवढं मोठं भव्य असं नंद पॅलेस जयंतने बुक केलंय, पण त्यात ट्विस्ट असा आलाय की सेम डे सेम लोकेशन हे आदित्य म्हणजेच माझा आदित्य दादा ह्यानेही बुक केलंय. तर आता तुम्हाला एक नाही तर दोन सोहळे बघायला मिळणार आहेत, म्हणजे जयंत आणि जान्हवीचा लग्न सोहळा आणि अनुष्का आणि आदित्यचा साखरपुडा समारंभ. आणि हा तुम्हाला बघायला मिळणार आहे 27 जानेवारीपासून म्हणजेच आजपासून आपल्या झी मराठीवर रोज संध्याकाळी 7:30 वाजता. आठवणी आठवण्यापेक्षा या आठवणी होणार आहेत असं मी म्हणेन, कारण ज्या लेवलला झी मराठीने या सगळ्या गोष्टी अरेंज केल्या आहेत, मॅनेज केल्या आहेत, म्हणजे जर तुम्ही आजूबाजूला बघाल किंवा हे इतकं उत्तम आणि इतकं कमाल लोकेशन आहे पुण्यामध्ये आहे नंद महल करून, ज्याला नंद महलही म्हणतात, नंद पॅलेसही म्हणतात.
ग्रँड स्केलवर.
तर आम्हाला एक्सपेक्टेड होतं की काहीतरी ह्यूज आहे, पण ते या लेवलला असेल हे आम्हाला खरंच माहित नव्हतं. सो आमच्यासाठी ही इथे येऊन आठवणी होणार आहेत ज्या आम्ही लाईफ टाईम आमच्यासोबत ठेवणार आहोत.
हो, जसं की म्हणजे प्रपोजवाला जर एपिसोड तुम्ही बघितला असेल, त्याच्यात गोव्यामध्ये आम्ही शूट केलं होतं. तर त्या शूटिंगच्या दरम्यानही मी दिव्याला तेच बोलत होतो की आम्ही एका सिक्वेन्ससाठी फक्त गोव्याला एक दिवसासाठी आलो आहे आणि हे जनरली खूप कमी घडतं TV इंडस्ट्रीमध्ये असो किंवा इव्हन फिल्म इंडस्ट्रीमध्ये असो. पण तेव्हा मी तेच बोललो की ना
झी मराठीने ज्या पद्धतीने सगळा घाट घालून त्या सगळ्या गोष्टी मॅनेज करून तुम्हा प्रेक्षकांना खुश करण्यासाठी हे सगळं केलेलं आहे, तर खरंच झी मराठीचं करावं तितकं कौतुक कमी आहे.
इतकं होतं कमी, कारण की इथे नंद पॅलेसला आम्ही आज 250 ते 300चा क्रू आहे, जे सगळे दोन्ही सिरियलचं मिळून 1.5 तासाचा जो एपिसोड होणार आहे त्यासाठी मेहनत घेत आहेत. तर त्यासाठी नक्की पहा, तुम्ही मिस करू नका.
खरं सांगू का, जसं रिअल वेडिंग असतं, म्हणजे ज्याच्यामध्ये मेहंदी समारंभ असतो, चुडा असतो, त्याच्यानंतर हळद असते, संगीत असतं आणि मग लग्न. तर हे आणि त्याचबरोबर म्हणजे जयंत जान्हवीचा साखरपुडा हा सिरियलमध्ये पाहिलात तुम्ही,
जयंत जान्हवीचं लग्न, हा साखरपुडा,
साखरपुडा तर पाहिलात तुम्ही सिरियलमध्ये, पण आता तुम्हाला साखरपुडाही बघायला मिळणार आहे जो आहे आदित्यचा आणि अनुष्काचा.
आदित्य आणि अनुष्काचं.
तर या सगळ्या सेरेमनीज तुम्हा प्रेक्षकांना बघायला मिळणार आहेत या दोन्ही मालिकेच्या महासंगमातून, तर नक्की बघा.
दिव्याबद्दल तर मी हेच म्हणेन की पहिल्या दिवसापासून आतापर्यंत माझे सगळे सीन्स मोस्टली दिव्याबरोबर असतात. आणि ज्या प्रकारे पहिल्या दिवशी, कारण का माझी ह्या सिरियलमध्ये सगळ्यात शेवटची एंट्री होती, ह्या सगळ्यांनी ऑलमोस्ट 1 ते 2 महिने आधी शूटिंगला सुरुवात केली होती, पण पहिल्याच दिवशी तसं आमचं आधीची एक ओळख होतीच जुन्या काही मालिकांमुळे वगैरे, कुठे ना कुठे आम्ही भेटायचो, पण तशी तोंड देखी हो, कधी मैत्री झाली नव्हती.
तोंड देखली ओळख होती.
पण पहिल्याच दिवसापासून आम्ही खूप चांगली आमची उत्तम अशी मैत्री झाली.
<laughs>
त्यासाठी मी दिव्याला thanks म्हणेनच की त्या प्रकारे तिने मला ते एक जयंत जान्हवीच्या जोडीसाठी एक खूप छान प्रकारे कम्फर्टेबल केलं.
आणि मेघनबद्दल सांगायला गेलं तर खरंच खूप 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 गोड मुलगा आहे हा, खूप सपोर्टिव्ह आहे. आणि त्याच्याकडून जर मला काही शिकायचं असेल किंवा एखादी गोष्ट आत्मसात त्याची जर करायची असेल ना, तर म्हणजे तो ना अबोल नाहीये, तो बोलका आहे, पण ना तो ठराविक माणसांकडेच ओपन अप होतो किंवा ज्याच्याबरोबर त्याची वेवलेंथ जुळते त्याच्याशी तो बोलतो. सो ही गोष्ट माझ्यातही आहे, पण कित्येकदा मी थोडीशी होते डिस्ट्रॅक्ट, पण हा गुण मी नक्की त्याच्याकडून घेईन आणि मला ह्या गोष्टी पुढे माझ्या लाईफमध्ये आत्मसात करायला आवडतील. पारू आणि लक्ष्मी निवास या दोन्ही मालिकेचं महासंगम तुम्हाला आजपासून म्हणजे 27 जानेवारीपासून ते 2 फेब्रुवारीपर्यंत बघायला मिळणार आहे. सगळे सोहळे बघायला मिळणार आहेत. भव्य मंगल कार्य असं झी मराठी तुमच्यासाठी घेऊन येत आहे, तुम्हा प्रेक्षकांसाठी, तर हे पाहायला विसरू नका. 27 जानेवारी ते 2 फेब्रुवारीपर्यंत संध्याकाळी 7:30 वाजता फक्त आपल्या झी मराठीवर.
झी मराठी. मी पण तेच म्हणेन की हे खूप मोठं भव्य मंगल कार्य आहे आणि ह्याच्यात खूप छान छान अशी ग्रँड लेवलची सिक्वेन्सेस आहेत जे लोकांना बघायला खूप मजा येणार आहे. तर कोणीच विसरू नका हे पाहायला, नक्की बघा पारू आणि लक्ष्मी निवास हे महासंगम 27 ते 2 फेब्रुवारी.
खूप कमी वेळ होता खरं तर, तुम्ही होतात आले.
तर तुम्हालाच माहिती आहे, दुपारी मी भेटलो आधी तुम्हाला हळदीच्या कॉस्ट्युम मध्ये, आता आम्ही लग्नाच्या कॉस्ट्युम मध्ये, संध्याकाळ झाली आणि मध्ये सीन्स पण केले, तर तसा खूप कमी वेळ मिळतोय, कारण का महामालिका आहे, महासंगम आहे.
हो,
पारू आणि लक्ष्मी निवास ह्या दोघांचे जो महासंगम आम्ही दाखवतोय, 1.5 तासाचे एपिसोड्स आहेत, तर ते पटकन आम्हाला शूट करून ते द्यायचे असतात. सो त्यामुळे कमी वेळात जास्तीत जास्त प्रकारे छान प्रकारे नटता यावं हाच प्रयत्न असतो. पण ही छान नटली आहे. <laughs>
खूप छान वाटतंय. रिहर्सल करून घेतेय, म्हणजे पुढे जाऊन काही जर तिथे काही अडलं तर लक्षात असतील गोष्टी त्यासाठी. <laughs> आणि त्याच्यासाठी मी झी मराठीचे आणि माझ्या प्रोडक्शन हाऊसचे मी मनापासून आभार मानेन की माझ्याकडून तुम्ही ही रिहर्सल करून घेतली त्यासाठी. बट येस, खूप जास्त छान वाटतंय की एक मोठा सोहळा अरेंज केला झी मराठीने आणि आमचे जे प्रोड्युसर आहेत सुनील भोसले, त्यांनीही फुल असं एकदम जोमात की चला आपण करूयात आणि त्यात दोन मालिका एकत्र येऊन हे सगळं पार पाडतात.
झी मराठीने.
सो खूप जास्त मजा येते, खूप छान वाटतं.
प्रेक्षकांना हेच म्हणेन की ज्या प्रकारे ज्या स्केलवर आम्ही हे शूट करतोय आणि प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करतोय, जसं आदल्या आठवड्यात तुम्ही गोव्याचा सिक्वेन्स बघितला आणि आता नंदमहाल जो पुण्यात आहे तिथे महासंगमचा एपिसोड शूट होतोय गेले 5-6 दिवस. तर खूप असं चांगला मोठा बेंचमार्क सेट करायचा प्रयत्न आहे आणि त्यासाठी मी झी मराठीला कॉंग्रॅच्युलेट करेन, आमच्या प्रोड्युसर्सला कॉंग्रॅच्युलेट करेन की त्यांनी एवढं मोठं शिवधनुष्य हाताशी घेतलंय. सो त्यासाठी फक्त आता तुमचा प्रतिसाद चांगला हवाय, तुमचं प्रेम हवंय. आजपासून एपिसोड येत आहेत 27 जानेवारी ते 1 फेब, तर नक्की पहा, मिस नका करू झी मराठीवर.
मीही हेच सांगेन की जसं हा म्हणाला तसं की सगळेच कलाकार, अख्खं युनिट, सगळे आम्ही कंबर कसून काम करतोय का तर तुम्हाला एंटरटेन करण्यासाठी. तुम्हा प्रेक्षकांचं जे प्रेम अजूनपर्यंत मिळतंय ते पुढेही मिळावं ही अपेक्षा आहे. तर नक्की बघा 27 जानेवारीपासून 1 फेब्रुवारीपर्यंत लक्ष्मी निवास आणि पारू या मालिकेंचा महासंगम फक्त आपल्या झी मराठीवर संध्याकाळी 7:30 वाजता.
पलीकडे बघतो आहे का?